झालं फहीम खान यांनी अर्ज केलेला आहे का स्टेटसुनावणी होणार आहे आणि काय कंडिशन आहे त्याला जामीन मिळू शकते का जामीन मिळू शकतो का याच्याबद्दल भाष्य करणं सध्या योग्य होणार नाही पण फहीम खानने आज न्यायालयात त्याला रेग्युलर बेल मिळण्यासाठी अर्ज दाखल केला आहे कोर्टाने त्यामध्ये इश्यू नोटीस केलेल्या आहेत आणि त्याची पुढील सुनावणी म्हणजे आमच्या रिप्लायसाठी शासनाच्या रिप्लायसाठी ते एक तारीखला ठेवण्यात आले कोणाला नोटीसेस इश्यू आहे कोर्टाकडून फक्त शासनाला म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट थ्रू पोलीस स्टेशन जे असते त्यांनाच इश्यू केले आहे एक तर आम्हाला पोलीस स्टेशनला कॉपी मिळाल्यानंतर त्याचा आम्ही रितसर त्याचं उत्तर देऊ आणि त्याच्यानंतर ते सुनावणीसाठी लागेल तर साठी काय ग्राउंड ठेवलेलं आहे त्यांच्या वकिलामार्फत काय म्हणण्यात आलेलं आहे अजून आम्हाला रितसर कॉपी न्यायालयाकडून प्राप्त झालेली नाही ती प्राप्त झाल्यानंतर ते त्यांनी कुठल्या ग्राउंडवर बेल अर्ज केला आहे त्याच्याबद्दल माहिती देता येईल प्रकरणामध्ये पहिल्यांदा पीसीआर होणे अपेक्षित असते पीसीआर झालेला ना नाही थेट एमसीआर आहे आणि पहिलेच तुम्ही अट ठेवलेली होती की चाळीस दिवसात त्याचा पीसीआर घेऊ शकतो आम्ही जेव्हा त्यामुळे जामीन मिळणे जामीन मिळणे हा एमसीआरचा जरी भाग एमसीआर नंतरचा जरी भाग असला तरी नवीन जो बीएनएस कायदा आला आहे त्याच्यामध्ये पहिले जसे पंधरा दिवसात आपण पीसीआर घेऊ शकत होतो आता नवीन कायद्याप्रमाणे आपण चाळीस दिवसात कोणत्याही पंधरा दिवस आपण त्याचा पीसीआर घेऊ शकतो त्यामुळे त्याचा ट्रीटमेंट एलिगेशन होते तारा ता मुझे आर के होता ते आर मुझे आता बेल एप्लीकेशन उसने कौन से ग्राउंड पे की हमको अभी ऑफिशियली कॉपी नहीं मिली है उनकी एप्लीकेशन की कोर्ट ने आज उनके बेल अपेशन पे नोटिस किया है हमारे जिस दिन नोटिस आएगा ऑफिशियली उसके ऊपर हम उसके बाद हम कह पाएंगे कि उसने कौन से ग्राउंड पे बेल क्लेम किया अगली डेट एक तारीख को रखी गई है थैंक यू थैंक यू सर